नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका सरळ सेवा भरतीबाबतची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ही जाहिरात कुठली आहे याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर शासन मुद्रण लेखन सामग्री मुंबई यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली आहे. जसे की टेलिफोन ऑपरेटर, कॉपीधारक, बंधनकारक सहाय्यक, सहाय्यक पर्यवेक्षक बंधनकारक, वरिष्ठ वाचक यासारख्या पदांचा या ठिकाणी समावेश आहे. आणि मित्रांनो, याची पात्रता 9वी पास, 10वी पास, पात्रता ही पदानुसार वेगवेगळी आहे. आता आपण पाहणार आहोत या सर्व पदाची एकूण जागा किती आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर बघा मित्रांनो, शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय महाराष्ट्र राज्य या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर बघा, कार्यालयाचे नाव शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय मुंबई आणि या ठिकाणी पदाचे नाव दिलेलं आहे सहाय्यक पर्यवेक्षक बांधणी. याच्या एकूण 5 जागा आहे आणि तुम्हाला कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे व्यवस्थित चेक करावं लागेल. नंतरची पोस्ट आहे वरिष्ठ मुद्रित शोधक, याच्या एकूण 3च जागा आहे. नंतर आहे मुद्रित शोधक, याच्या एकूण 10 जागा आहे म्हणजे रीडर, प्रतवाचक म्हणजे कॉपी होल्डर, याच्या 2 जागा आहे. नंतर आहे बांधणी सहाय्यक, याच्या एकूण 33 जागा आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या 6 पदांमिळून एकूण 55 जागेची भरती होणार आहे आणि सर्वात जास्त जागा या बांधणी सहाय्यकारीचे 33 आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे, एकूण 55 जागेसाठी भरती होणार आहे. कायमस्वरूपी नोकरीची संधी आहे मित्रांनो. या पदांची पात्रता काय मागितली आहे, तर पहिली जी पोस्ट आहे सहाय्यक पर्यवेक्षक म्हणजे असिस्टंट सुपरवायझर बाइंडिंग. ठीक आहे, याची जी पात्रता मागितली आहे 10वी पास, 10वी पास असणे गरजेचं आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी मुद्रण तंत्रज्ञान पदविका, तर या ठिकाणी तुम्हाला डिप्लोमा मागितला आहे. मुद्रण प्रमाणपत्र यामधील कोणत्याही शासन मान्यता म्हणजे संस्थेने दिलेले प्रमाणपत्र. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला हे सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. बांधणी विभागातील सर्व यंत्रे चालवण्याचा अनुभव. तर मित्रांनो, अर्ज भरण्याच्या अगोदर सविस्तर पात्रता तुम्हाला वाचणे गरजेचं आहे. हे जे तुम्हाला काम मागितलं आहे या ठिकाणी हे येणे गरजेचं आहे. जसे की यामध्ये बघा, बांधणीच्या विविध प्रकाराचे म्हणजे बांधणीची कामे, case making, casing in, laser बांधणी, होलोबॅक, लायब्ररी बांधणी, अर्ध आणि क्वार्टर बांधणी. ठीक आहे, संपूर्ण माहिती मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित वाचून घ्यायची. सिनियर रीडर, वरिष्ठ मुद्रित शोधक, याची पात्रता मित्रांनो 10वी पास आहे आणि तुम्हाला या ठिकाणी इंग्रजी, मराठी आणि हिंदी भाषेचे उत्तम ज्ञान आणि वरील नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर 5 वर्षापेक्षा कमी नाही अशा मोठ्या मुद्रणालयातील मुद्रित शोधनाच्या अनुभवाचे प्रमाणपत्र, मुद्रित शोधनाच्या अनुभवाचे प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला या ठिकाणी 5 वर्ष अनुभव पण मागितलेला आहे. आणि संपूर्ण पात्रता मित्रांनो या ठिकाणी वाचून घ्यायची. हे जे पोस्ट आहे मित्रांनो, या पदानुसार तुमची पात्रता असणे गरजेचं आहे. या पदानुसार तुम्हाला काम करता येणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे मुद्रित शोधक रीडर, याची पात्रता मागितली 10वी पास, इंग्रजी, मराठी, हिंदी भाषेचे उत्तम ज्ञान, तसेच मजकुरासाठी मापे, पृष्ठाची मांडणी आणि फॉर्मची रचना आणि कागदाचे निरनिराळे आकार व दर्जा यासंबंधीचे पुरेसे ज्ञान, श्रुतलेखन आणि भाषेचे ज्ञान, विविध गतीत कामाचा निपटारा करण्याची क्षमता. ठीक आहे, पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची. नंतर दूरध्वनी चालक मग टेलिफोन ऑपरेटर याची पात्रता मागितली 10वी पास, मराठी, इंग्रजी, हिंदी भाषांमध्ये उत्तम संभाषण करण्याची क्षमता. जर तुम्हाला हिंदी, मराठी आणि इंग्रजी भाषा येत असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. आणि दूरध्वनी चालकाचे प्रशिक्षण घेतलेल्या व अनुभव असलेल्या उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. जर तुम्हाला अनुभव असेल, तुम्ही प्रशिक्षण घेतलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल किंवा तुम्ही 10वी पासवर पण हा अर्ज भरू शकता. नंतर आहे मूळ प्रतवाचक, पात्रता मागितली आहे 10वी पास, मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषेतील हस्तलिखित वाचण्याची क्षमता असणे आवश्यक आहे. श्रुतलेखन, विरामचिन्हे, वर्णलेखन आणि निबंधलेखन यामध्ये अचूकता असणे आवश्यक आहे. शेवटची पोस्ट बांधणी सहाय्यकारी, याची पात्रता मागितली आहे 9वी पास आणि तुमची शरीरयष्टी चांगली असेल तर तुम्ही यासाठी काम करू शकता, अर्ज भरू शकता. तसेच मित्रांनो, बांधणी प्रक्रियेतील फोल्डिंग, गॅदरिंग, काउंटिंग, रॅपिंग व लिफाफे तयार करणे इत्यादी कामाचा अनुभव तुम्हाला या ठिकाणी मागितलेला आहे. तर तुम्हाला या ठिकाणी 3 वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे. तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल बाइंडिंग ऑक्झिलरीचं तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. तर या 6 प्रकारच्या पोस्ट दिलेल्या आणि त्याची पात्रता दिलेली आहे. तर अर्ज भरताना तुम्हाला ह्या पात्रता व्यवस्थित वाचावं लागेल, नंतर अर्ज भरायचा.
तर मित्रांनो, यासाठी जी वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे ते 29 फरवरी 2024 नुसार राहणार आहे. 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि 18 ते 43 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. लक्षात ठेवायचं, ही वयोमर्यादा तुमची 29 फरवरी 2024 नुसार राहणार आहे. तसेच अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. तसेच माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. तर ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर आता आपण पाहणार आहोत की तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाणार होतं.
बघा, लेखी परीक्षेचे गुण 120, व्यावसायिक चाचणीचे गुण 80 आणि शारीरिक क्षमता गुण 40 असे एकूण तुमचं 200 गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती केल्या जाईल. आणि जे बांधणी सहाय्यकारी आहे त्याला लेखी परीक्षा घेतल्या जाणार नाही, त्याची 60 गुणाची व्यावसायिक चाचणी घेतल्या जाणार आहे आणि 40 गुणाची शारीरिक क्षमता चाचणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, या आधारावर तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता चाचणी, अंकगणित आणि सामान्य ज्ञान यावर तुमचा पेपर घेतला जाणार आहे. एका तासाचा तुमचा पेपर या ठिकाणी राहणार आहे.
हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 29 फरवरी. 29 फरवरीपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, 29 फरवरी अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर अशा प्रकारे शासन मुद्रण लेखन सामग्री विभागामध्ये निघालेल्या भरतीबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर मित्रांनो तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल, संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायची, नंतरच हा अर्ज भरायचा. ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, संपूर्ण कारण यामध्ये जागा ज्या आहेत ते कास्टनुसार 1 1 2 2 आहे, म्हणून अर्ज भरण्याच्या अगोदर या जागा व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.